मुघील ग्रामीण पोलिसांनी बावीस तारखेच्या तार इथं संध्याकाळी साधारणतः साडे अकराच्या मिळालेल्या माहितीनुसार आम्हाला एका इनोवा गाडीमध्ये कर्नाटकमधून गुटखा मोठ्या प्रमाणावरची माहिती भेटली होती त्याप्रमाणे आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सो श्री सोमी मुले साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्री देवरेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही डी पी टीमचे पी एस आय पी से सी देवरे पुनचे मेजर आणि शिंदे मेजर यांना सदर ती माहिती देऊन आम्ही एक सापळा आपल्या रिंग रोडला बसला त्याप्रमाणे नमूदच्या गाडीचा पाठलाग करून सिनेस स्टाईलनं नमूद गाडीला पकडलं पकडण्यात आलं इनोवा गाडीचे पुढचे टायर फुटलेले होते पाठीमागे टायर फुटलं आणि आमच्या लोकांनी सुद्धा आपण त्याला ताब्यात घेतलं ताब्यात घेऊन आतमध्ये पाहणी केली असता त्याच्यामध्ये रजनीगंधा पुन्हा विमल पान मसाला आणि नवरत याचे मोठ्या प्रमाणामध्ये बॉक्सेस आम्हाला मिळणार आहेत सध्याचा मुद्देमाल आम्ही सदर समस्या ताब्यात घेऊन जप्त करून पोलीस स्टेशन आणून लागलेला आहे नमूदची कारवाई जवळपास याच्यामध्ये सात लाखाचा गुटखा आपल्याला मिळालेला आहे आणि अकरा लाखाची इनोवा गाडी आपण जप्त केली आहे एकंदरीत नमूदचा मुद्देमाल हा अकरा लाख रुपयेचा असून सध्या आरोपी राही इम्रान शेख राहणारा लातूर याची पोलीस कस्टडी आम्ही घेतो घेऊन आणखी चौकशी करत आहोत याच्यामध्ये आणखी काही धावे दोन लागतात का इतर कोणी याच्यामध्ये सहकार्य करणारे आहेत का त्याच्याबद्दल आम्ही माहिती घेतो सध्या तपास चालू आहे